नमस्कार. आपण सुंदर पहाट या कवितेबद्दल आज थोडंसं जाणून घेऊया. तर सुंदर पहाट ही निसर्गाने मानवाला दिलेली खरोखर एक देणगी आहे. जेव्हा आपण पहाटेचं स्वागत करतो तेव्हा खरोखरच आपल्याला एक हुरूप येतो, एक चेतना मिळते, एक संजीवनीच मिळत असते. प्रत्येकजण उत्साहाने आपल्या कामाला सुरुवात करत असतो. मग तो कामगार असो, विद्यार्थी असो, गृहिणी असो किंवा अन्य कोणीही असो. सकाळची सुरुवात चांगली झाली तर दिवस अगदी चांगला जातो, हे आपण समीकरण ठरवलेलंच आहे आणि ते खरंही आहे. जर आपली सकाळची सुरुवात चांगली झाली तर अख्खा दिवस आपला पूर्ण चांगला जातो. म्हणून सकाळची सुरुवात चांगली होणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आपण सकाळी जागं होणं आणि या सुंदर पहाटेचं निरीक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे. तर सुंदर पहाट म्हणजे सकाळी 5:30 ते 6:30च्या दरम्यान एक सुंदर वातावरण असतं. ते तुम्ही अनुभवलंही असेल की एक पक्ष्यांची किलबिल असते, अंधकार हा प्रकाशाच्या दिशेने जात असतो आणि पक्ष्यांचा किलबिल, कोकिळेची गाणी अशा सुमधुर वातावरणाने ही एक सुरुवात होत असते. तर चला बघूया कविता सुंदर पहाट. कोंबड्याच्या आवाजाने जाग यावी सकाळी पहाटेला, कोंबड्याच्या आवाजाने जाग यावी सकाळी पहाटेला, नवसंजीवनीच मिळावी सगळ्या सजीवांना, नवसंजीवनीच मिळावी सगळ्या सजीवांना. कोकिळेची गाणी पक्ष्यांची किलबिलवाणी, कोकिळेची गाणी पक्ष्यांची किलबिलवाणी, अनोळखी हे संगीत, अनोळखी हे संगीत देई आनंद सर्वांच्या कानी. कोवळी प्रकाशाची किरणे सोनेरी सोनेरी, कोवळी प्रकाशाची किरणे सोनेरी सोनेरी, पानावरील दवबिंदू चमकतो, पानावरील दवबिंदू चमकतो मग रुपेरी तयाने. डोहामधील बदकांचा थवा सरकतो, डोहामधील बदकांचा थवा सरकतो प्रकाशाच्या दिशेने, शुभ्र कमळेही उमलतात मग सोनेरी किरणांनी. डोहामधील बदकांचा थवा सरकतो प्रकाशाच्या दिशेने, शुभ्र कमळेही उमलतात मग सोनेरी किरणांनी. शेतकरी नांगर धरतो जातो शेताला, शेतकरी नांगर धरतो जातो शेताला, कोवळ्या उन्हात नांगरतो साऱ्या शिवाराला, कोवळ्या उन्हात नांगरतो साऱ्या शिवाराला.
गिरणीचा मग भोंगा वाजे, गिरणीचा मग भोंगा वाजे, सकाळी सकाळी 7ला. कामगारांनो तयार व्हा, कामगारांनो तयार व्हा, निघा कामाला. गिरणीचा भोंगा वाजे सकाळी सकाळी 7ला, कामगारांनो तयार व्हा, निघा कामाला. शाळेची मग घंटा वाजे, शाळेची मग घंटा वाजे, विद्यार्थी आले प्रार्थनेला. शाळेची मग घंटा वाजे, विद्यार्थी आले प्रार्थनेला. अशीच पहाट लाभावी, अशीच पहाट लाभावी ह्या भारत देशाला. अशीच पहाट लाभावी ह्या भारत देशाला. तर असं हे सुंदर पहाट कवितेचं वर्णन या थोडक्या शब्दात मी मांडलेलं आहे. खरोखर जे पहाटेची सुरुवात करतात, जे पहाटेला उठतात, ते सर्व ह्या याच्यामधून अनुभवामधून जात असतील आणि खरोखर जीवनाची दिवसाची एक सुंदर सुरुवात ते करत असतील. तुम्ही प्रत्येकाने सुद्धा या सुंदर पहाटेचा अनुभव घ्यावा आणि घेत असालही. तर अशीच सुंदर पहाट सर्वांच्या नशिबात यावी, रोज तुमच्या आयुष्यात यावी, ह्याच शुभकामना. आणि इथेच आपली कविता संपत आहे. तर भेटूया आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.